देवेंद्र फडणवीस भुजबळांना तंबी देतील असं मनोज जरांगे म्हणाले. फडणवीसांच्या लक्षात आलं पाहिजे, हा मोठा गेम असू शकतो असंही जरांगे म्हणाले. सरकारमध्ये याचेच लोक आहेत, मोर्चे काढणारे अजितदादांचे, यांना कळत नाही का असा सवाल जरांगेंनी विचारलाय. आजचा Beed मधला मोर्चा ओबीसींचा नसून विशिष्ट जातीचा मोर्चा आहे अशी टीका मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी केली आहे. ओबीसीच्या हितांचं हिताचं यांना काहीही घेणं देणं नाही असंही जरांगेंनी म्हटलंय.
ओबीसीचा मोर्चा नाही, ती विशिष्ट जातीचा मोर्चा आहे आणि त्याच्यात विशिष्ट जातीचे तुम्हाला लोक दिसतील आता. त्याच्यामुळे तो ओबीसी बीबीसीचा मोर्चा नाही आणि ओबीसीच्या हिताचं यांना काय देणं घेणं पण नाही. इथून पाठीमागच यांनी कधी ओबीसीचं कल्याण होऊ दिलेलं नाही. ज्या ओबीसीचं बत्तीस टक्के आरक्षण होतं हे यांनीच वेगळं केलं आणि गोरगरिबांचे लेकरं बत्तीस टक्क्यात जागा घेतल्या असत्या शिक्षणातल्या, नोकरीतल्या, तर यांनी त्यांनाच घास खाऊ दिलेला नाही. त्यामुळे तो ओबीसींना बर्बाद करणारे हे लोक आहेत, हे ओबीसींचे खरे शत्रू आहेत मोर्चा काढणारे आजचे. त्यामुळे ते ओबीसीचा मोर्चा नाही. हे फडणवीस साहेबांच्या लक्षात आलं पाहिजे की खूप मोठा गेम असण्याची शक्यता आहे. हे फडणवीस साहेबापुढंच पुढं पुढं करायचं, त्यांच्या गुलगुलू गप्पा आणायच्या, बोलायचं, दाखवायचं, फक्त मोठे पण सांगायचं, समाज दाखवायचा आणि त्यांच्यावरच वार करायचा. सरकारवरच जेव्हारी वार झाला पाहिजे. डॅमेज किती करता येईल फडणवीस साहेबांना याचा पुरेपूर प्रयत्न आहे अशी आम्हाला शंका येते. किंवा आम्हाला असंही वाटतं की फडणवीस साहेबांनी असंही करू नये की दोन्हीकडं गोड बोलायचं आणि काही मराठ्यांना शंका येईल असं पाऊल फडणवीस साहेबांनी उचलू नये अशी आमची सुद्धा अपेक्षा आहे. आम्हाला त्यांच्याबद्दल शंका अजिबात नाही आहे आता.